शिरल्याचा आहे. माझ्या 5 महिने झाले मी येडमेवार साहेबाला घरकुल केलेला असताना हे दिलेलं आहे, फाईल दिलेली आहे, तरी पण ते फोन उचलाय तयार नाहीत. फोन उचलला तर 3 वाजता टाकतो आणि 2 वाजता टाकतो, नंतर फोन उचलीन झालेत. आता सुद्धा माझ्यापाशी 4 रेकॉर्डिंग फोन दिलेले आहेत मी.
मी संदीप पांडुरंग कुंडकर, राहणार कुंडकर पिंपरी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. मी प्रधानमंत्री PM आवास योजनेअंतर्गत PM आवास योजनेअंतर्गत मी लाभार्थी आहे आणि लाभार्थी असल्याकारणानं मला पहिला हप्ता 15,000 रुपयाचा पडला, पण माझं घर आज लेंटर लेवल गेलेलं आहे आणि लेंटर लेवल जाऊन 70,000 रुपयाचा जो दुसरा हप्ता पडतो, हा 2 महिने झाले माझा फोटो काढून घेतलाय, जिओ टॅप झालाय आणि त्याला तरी सुद्धा मला काय हप्ता अजून काय पडला नाही. त्यामुळं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आम्ही या शासनाला आदेश दिला होता की बुवा आमचे पैसे लवकर टाका, पण वेळोवेळी आम्ही येडमेवार साहेब जे त्याला हे तर आमचे इंजिनियर आहेत येडमेवार, गजानन येडमेवार आणि जे BDO साहेब आहेत यांना सुद्धा निवेदनाद्वारे, तोंडी, फोनद्वारे म्हणजे सर्व सूचना केल्याच्या नंतरही त्यांनी आम्हाला पैसे टाकले नाहीत. 2-2 महिने झालेत आमच्याकडे व्याजानं पैसा काढून आम्ही घर बांधालो, कोण्या लाईट बिल तुमचा दुकानदाराची बाकी आहे आमच्याकडे, दुकानदार फोन लावलेत, म्हणजे आम्ही करायचं काय? एकीकडं 2 लाख 1,20,000 रुपये देतात, 1,20,000 रुपयात घर तरी होतं का? शासनाला कळायला पाहिजे किंवा 1,20,000 रुपयात शेतकऱ्याच्या घर होतंय का? नाही तर तुम्ही बांधून द्या ना आम्हाला, पण तरी पण ते देतही नाही तर आणि हे पैसे वेळेवर देत नाही तर म्हणजे एक तर 1,20,000 रुपयात घरकुल होत नाही आणि झालं तर हे टायमाला पैसे देत नाहीत, म्हणजे शेतकऱ्याला दोन्ही मध्ये कात्रीच्या पकडीमध्ये धरल्यासारखं प्रशासन करतंय. एकीकडे घरकुल बांधा म्हणतं, अरे बांधायचं तर मग टायमाला पैसे नाहीत देत. आता माझं घर स्वतःच लेंटर लेवलवर घर झालेलं आहे आणि लेंटर लेवलवर घर होऊनही सुद्धा मला 70,000 रुपयाचा हप्ता नाही पडला. वास्तविक पाहता लेंटर लेवलच्या अगोदर मला 70,000 रुपयाचा हप्ता पडायला पाहिजे होता नियमानुसार शासनाच्या, पण अजून लेंटर लेवल माझं घर बांधकाम झालंय, उद्या 2 दिवसात माझा छेद पडायचा आलाय, तरी मला अजून 70,000 रुपयाचा नाही. बरं त्याचं तरी पण सुद्धा मला पैसे पडत नाहीत म्हणल्यावर मग हे शासन करायला काय? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात आम्ही पैसे टाकायलो, नरेंद्र मोदी म्हणतात आम्ही पैसे टाकायलो, भारताचे पंतप्रधान म्हणतात आम्ही PM योजने म्हणतात, ढिंडोरा पिटायले की देशांतर्गत बुवा आम्ही पैसे द्यालो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात आम्ही पैसे द्यालो घरकुल धारकांना, मग पैसे चाललेत कुठं याचा विचार व्हायला पाहिजे, कारण ते लाभार्थ्यापर्यंत तर येईनच पैसे. आज बऱ्याचशा गावचे लोक आहेत, आज आमच्या बऱ्याचशा गावचे लोक आहेत, आमच्या शेजारच्या गावचे लोक आहेत किंवा घरकुलाचे पैसेच येत नाहीत ते. मग लोकांनी कर्ज काढून कर्जबाजारी, पहिले शेतकरी कर्जबाजारी आम्ही, पाऊस असा निळा पडतोय, सोयाबीन येत नाही, येत नाही व्यवस्थित, आमचं पिकं व्यवस्थित नाहीत आणि त्यातल्या त्यात पुन्हा हे घरं बांधायचं आम्ही सोंग केलं, याच्यात पैसे आले, घरकुल आले म्हणून, आणि याच्यातही आम्ही कर्जबाजारी. आम्हाला दोन्ही कोण मार व्हायलाय, एक तर निसर्गही मार द्यायलाय, इकडून पिकं व्यवस्थित नाहीत आणि इकडून शासनही मार द्यायलाय, म्हणजे आमचं दोन्ही कोण पकडीत धरल्यासारखं काम व्हायलंय आमचं. याच्यावर काहीतरी तोडगा बीडीओ साहेबांनी काढायला पाहिजे लवकर, नाहीतर याच्यापासून अजून तीव्र आहे. आता तर आम्ही दोनच बैल आणलेत, पुढच्या वेळेस येताना आम्ही आमच्या गावात जेवढे बैल आहेत, जेवढ्या शेळ्या आहेत, जेवढ्या मेंढ्या आहेत, जेवढे काही आमच्या इथं जनावर आहेत आणि जनावरासहित आणि माणसं जेवढे लाभार्थी आहेत आमचे तेवढे लाभार्थ्यासहित आता जवळपास 25-30% आम्ही लाभार्थी सोबत आणलेले आहेत. आणि याच्यानंतर जेव्हा येऊ तर आम्ही पूर्णच येऊ, म्हणजे आता माघार घ्यायची नाही. पैसे तुम्ही एक तर पैसे द्या, आमचं आता काम एक ठरलंय, बाप दाखव नाही तर पित्र घाल. आता याच्याशिवाय आम्हाला याच्याशिवाय काय पर्याय नाही. एक तर साहेबांना बाप दाखवा नाही तर पित्र घालाव.
सुभाष शामराव कान्हे, कुंडकर पिपरी इथून बोलतो आम्ही. आमचे याचे घरकुलाचे पैसे पडले नाही म्हणून आम्ही बैल घेऊन इथं आलेले आहेत. लवकरात लवकर त्यानं पैसे टाकायची काळजी करून पैसे टाकून द्यावं बस. नंतर आंदोलन करण्यात येईल.